तेव्हा म्हणलं बरं झालं जा दुसऱ्याच्या घरात गेला, ते तेवढीच वाट बघत होता, नाही तर त्याचा मगच होता दणका चालू. तेव्हा बोलला की मी वाजेला ते एक शब्द बोलला, मी पंचवीस बोलायचो. मराठीच्या विरोधात बोललो सोडितच नाही मी त्याला. आता गप पडलाय ते सध्या. आता यांचं ना आपलंय, यांनी घेण्या देण्याचं अंगावर घेतलं, काम नाही धंदा नाही काहीच नाही. ठरलं होतं आमचं मुख्यमंत्र्याचं. माझ्या मुख्यमंत्र्यांनी पण मला धमकी टाकली. मुख्यमंत्री मला काय म्हणते माहिती आहे का, सहा महिने त्यांचे खूप लाड केले. काय कॉफी पाहिजे का मला? काय लाड केले? मी तर एका बैठकीला नाही आलो तुमच्या. मला माहिती आहे मी उपकार करून घेत नाही कोणाचा. बैठकाला बोलवलं मी गेलोच नाही, मी मराठ्याला पाठवलं दुसऱ्या, पण मी गेलो नाही, कारण मी मिंदा होत नाही कोणाचा. मी माझ्या जातीचं खातो, जातीचंच काम करतो, ओरिजिनल मराठ्यासारखं काम करतो कट्टरपणानं. माझ्या जातीवर माझी निष्ठा आहे आणि मी माझ्या जातीलाच दैवत मानतो. त्यांनी धमकीत टाकली मला मीडियातून, अशी नाही असं मी बी काय शहाणा नाही तुमच्या मनात दिसतो असा, पण ते कदरून गेलेत मला. ते म्हणतात कोणी हाती लागावं पण असला निष्ठावान हाती लागू नये, फुटणार हाती लागला म्हणजे त्याला फोडता येतं, ते फुटत नाही, ते काही घेत नाही. मला काहीच लागत नाही, तुम्हाला सांगतो. पैशाचा मह जमत नाही, हिंदीचं मह जमत नाही तसं, आणि पदाचं मह जमत नाही. आपल्याकडे कवा कर्ज असतो, त्याच्यामुळे पैशाचं आपलं जमत नाही. तुमच्यापाशी कुठलंच काय मग मा काहीच नाही ना. त्यांनी धमकी टाकली, लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करीत असतो. ते म्हणते वाह मुख्यमंत्री, राज्याचा पालकत्व तुम्ही स्वीकारायचं, कायद्याची घटनेची शपथ तुम्ही घ्यायची, जनतेचा मायबाप म्हणून काम तुम्ही करायचं, सहा महिन्यापासून करोडो मराठ्यांना येड्यात तुम्ही काढणार आणि तुम्हीच करेक्ट कार्यक्रम करणार. वा, असे मुख्यमंत्री मायबाप म्हणल्याच्या नंतर लोकांचे लेकरं फाशीच घेणार ना. म्हणजे या मराठ्यांनी तुम्हाला सगळ्यात मोठी त्यांची एक चूक झाली, ते कुंकड फुटून गेले आणि कुंकड आले. यापेक्षा मराठ्यांनाही वाटायचं, माझ्याही तोंडात कंटिन्यू शब्द होता, मुख्यमंत्री शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकते. त्यांनी ते सगळं धुवून लागलं, मराठ्यांच्या नजरेतून उतारले ते. मराठा त्यांना मानत होता की हे काम करतील, त्यांनी तो करेक्ट कार्यक्रम म्हणल्यापासून मराठ्यांनी ओळखलं, हे मराठ्यावर सुद्धा उतले, हे मराठ्याशी सुद्धा गद्दारी करायला लागले. त्या दिवसापासून मराठे सुद्धा यांच्या विरोधात गेले. मी बी सांगून टाकलं, मग तुम्ही लिमिट तोडल्यावर जर करेक्ट कार्यक्रम करीत असलात तर मर्यादा सोडल्यावर माझ्या समाज आणि माझी जात सुद्धा करेक्टच कार्यक्रम करीत असते.
आणि तुम्ही काय करणार आहेत मला माहिती आहे, दोघं करा तुम्हाला काय करायचं, मी खंबीर आहे तुम्हाला खेटायला दोघांना. तुम्हाला डाव येते, आम्हाला प्रति डाव येते, आम्ही मराठ्याचे. चलू द्या कवर, चलू द्या तवर. आता त्यांनी एक डाव टाकला आता केशेचा, मराठ्यांनी लगेच प्रति डाव टाकला फॉर्म भरायचा. हा. आता जर तुम्ही तिसरा काही टाकला की मराठ्यांनी चौथा आणलाच. तुम्हाला जर गल्ल्या गल्ल्यात येऊन दिलं तिथून पुढं आपल्या दाराला पॉम्पलेट लावायला चालू केले की नाही तुम्ही? हे बोर्ड काढून नाही आले ना, आपल्या दारात चिटकून टाका एक पॉम्पलेट, पुढाऱ्यांनी माझ्या दारात यायचं नाही, बंद. आपल्या दारात यायचं काय समज आता, आपल्या कवडाला चिटकून टाकायचं, विषय संपला. आता गावात तो बोर्ड लावले ते काढले, आता आपल्या घराला मोटरसायकलला बी लावा, फोर व्हीलरला पण लावा, पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही. जर एखाद्या पुढाऱ्याची गाडी बंद पडली आणि ते जर म्हणला मला मोटरसायकल ह्या तर न्याचा, अर्ध्यात न्यायचं माझं उतर माझ्या गाडीत खाली, मध्येच नेऊन सोडून द्यायचं बंद. त्यांच्या आपल्याशिवाय त्यांचं धकतच नाही. ते गुंडगिरी कोणाची वर करते तुम्हाला कळणार तुमची ताकद. तुमच्या जेव्हा एखाद्या मंत्र्याला, आमदाराला, खासदाराला जर एखाद्या आईला म्हणलं, आपले लोक दगड घेऊन पळते, माझ्या नेत्याला कम बोलला, त्याच्यामुळे त्याची दादागिरी. आपण जर त्याच्या मागचा हात काढले, ते एकटंच हिंडणार आहे डांबरीनं, तो त्याचा चुलता पुतण्या दोघं एक पुत्र हिंड कवर डांबरीने. स्वतःच्या लेकराचा आता वाटोळ होऊन देऊ नका. मी तुम्हाला तळमळीनं सांगतो आणि जाता जाता तुम्हाला शब्द देतो, माझा जीव जरी गेला ना तरी मराठा समाजाला आणि करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्यांच्या लेकरांच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय की इंचही माग हटणार नाही, शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद.